आपल्या घरातील महिलेला आपण घरची लक्ष्मी मानतो. घरातील सून असू दे, माता असू दे, पत्नी असू दे किंवा मुलगी असू दे, ही साक्षात लक्ष्मी आहे असं आपण मानतो. देवी लक्ष्मीला धनधान्याची देवी सांगण्यात आलेला आहे. असे म्हणतात की ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांचे घर अन्नधान्याने भरलेले असते. पैशाची कुठलीही समस्या उद्भवत नाही आणि त्यांचे आयुष्य आनंदी असते. आपल्या घरातील महिलेने स्वयंपाक करण्यापूर्वी तव्याला जर का या दोन वस्तू लावल्या तर घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. घरात कायम लक्ष्मी नांदू लागेल. तवा हा आपण स्वयंपाकघरात जास्त करून वापरतो आणि त्यासोबतच तंत्रमंत्रशास्त्रात सुद्धा तव्याचा वापर केला जातो. सर्वांना एकच गोष्ट माहीत आहे आणि ती म्हणजे तवा फक्त पोळी तयार करण्यासाठी वापरला जातो. स्वयंपाकघर म्हणजे आपल्याला ऊर्जा देणारे घर, ज्या ठिकाणी आपण अन्न तयार करतो, आपल्याला त्यामुळे ऊर्जा मिळते, आपल्याला आरोग्य मिळते, आपल्याला कोणतेही काम करण्यासाठी लागणारी शक्ती याच ठिकाणावरून मिळते. जर का आपले स्वयंपाकघर स्वच्छ नसेल तर आपण तयार केलेले अन्न चविष्ट लागणार नाही. आपण आपल्या घरामध्ये स्वयंपाक करताना बरीच भांडी वापरतो. भाजी करण्यासाठी सुद्धा आपण कुठलीही भांडी दुसरी वापरू शकतो, पण पोळीसाठी मात्र आपण नेहमी तवाच वापरतो. आज आपण तव्यासंबंधी एक छोटासा उपाय तसेच तवा आपल्याला घरात कशा पद्धतीने ठेवला पाहिजे किंवा तवा वापरण्याआधी आपण काय केले पाहिजे याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तवा आपण घरात कशा पद्धतीने ठेवला पाहिजे याबद्दल काही नियम दिलेले आहेत. जसे की आपला तवा शक्यतो कोणालाही वापरायला देऊ नये. त्यासोबत तवा कधीही अस्वच्छ ठेवणे किंवा आपले काम झाले की तसेच ठेवणे या गोष्टी टाळाव्यात. काही वेळेस नकळतपणे आपण तवा खरकट्या भांड्यात धुण्यासाठी ठेवून देतो, हे सुद्धा खूप चुकीचे आहे. खरकट्या भांड्यात तवा कधीही टाकू नये. तवा हा नेहमीच अस्वच्छ ठेवला तर घरात पितृदोष निर्माण होऊ शकतो. त्यासोबतच घरात गरिबी येऊ शकते. आपल्या घरातील तवा हा जी व्यक्ती स्वयंपाक करते त्यानेच धुवून ठेवावा. शक्यतो गृहिणीने तवा धुवून ठेवावा. तसेच आपले काम झाले असेल तर हा तवा आपल्या उजव्या हाताच्या बाजूला गॅस शेगडीजवळ ठेवावा. आज आपण जो तव्याचा उपाय पाहणार आहोत तो जर का तुम्ही नित्यनियमाने केला तर आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होत राहील. त्याचबरोबर धनधान्याची कमतरता कधीही जाणवणार नाही. आपल्या घरी पैसा नियमितपणे यावा, घरातील पैसा टिकावा, घरामध्ये सुख शांती वैभव नांदावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकजण यासाठी प्रयत्न करत असतो, मेहनत करत असतो, परंतु बहुतेक वेळा मेहनत प्रयत्न करून देखील आपल्याला हवा तितका पैसा प्राप्त होत नाही. आलेला पैसा या ना त्या कारणाने वारंवार बाहेर निघून जातो. महिनाभर कमवलेला पैसा काही वेळ न थांबता आजारपण, अडचणी यांच्यामध्ये निघून जातो.
अशावेळी आपली सारखी चिडचिड होत जाते. आपण आपल्या नशिबाला दोष देत असतो, भाग्याला दोष देत असतो. जर तुमच्या पण बाबतीत हे सगळं घडत असेल तर तुम्हाला यासाठी काही उपाय करणे गरजेचं आहे. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आपल्या घरामध्ये नियमित पैसा यावा, घरामध्ये सुखशांती नांदावी यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आणि हे उपाय करण्यासाठी आपल्याला कुठलाही बाहेरचा काही आपल्याला बाहेरचं न आणता आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्येच एक वस्तू आहे तर त्या वस्तूचा वापर करून आपण उपाय करायचा आहे. तर ती वस्तू कोणती आहे तर ती आहे तवा. आणि या तव्याला आपल्याला दोन वस्तू लावायच्यात की ज्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी कायम नांदू लागेल. आणि हा उपाय अगदी साधा सोपा आहे, तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण खूप पैसे कमवतो परंतु पैशाची व्यवस्थित काळजी घेत नाही आणि यासाठी आपण घरगुती काही उपाय करून देखील आपल्या घरामध्ये पैसा कायमस्वरूपी टिकवू शकतो. आपल्यापैकी अनेकांना याबद्दलची फारशी माहिती नसते. आपल्या अनेक शास्त्रांमध्ये घरातील पैसा कसा टिकवावा, कसा वाढवावा याची अनेक फायदे देखील सांगण्यात आलेले आहेत किंवा विवेचन देखील करण्यात आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घरच्या घरी करता येणारे एक असा छोटासा महत्त्वाचा उपाय जाणून घेणार आहोत. आपल्या प्रत्येकाच्या घरी तवा हा हमखास असतो आणि तंत्रमंत्रशास्त्रामध्ये तव्याला खूप महत्त्व देण्यात आलेले आहे आणि याचा वापर करून अनेक टोटके उपाय करू शकतो. आपल्या घरामध्ये जो तवा असतो तर त्या तव्यावर आपण चपाती भाकरी बनवत असतो. तो तवा आपण कधीच कुणाला द्यायचा नाही. त्याचबरोबर हा तवा कधीच उष्टा किंवा खरकटासुद्धा ठेवायचा नाही. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी पीडा नांदत असते. आपल्या घरातील महिलेने या तव्याची खूप काळजी घेतली पाहिजे. म्हणजे हा तवा बाहेरच्या लोकांच्या नजरेस पडणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. तवा हा कधीच उलटा ठेवायचा नाही. तवा नेहमी आपल्या गॅस शेगडीच्या उजव्या बाजूला ठेवला पाहिजे. डाव्या बाजूला ठेवल्याने घरामध्ये नेहमी वादविवाद होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही पदार्थ असतात तर त्या पदार्थाच्या साहाय्याने आपण उपाय जाणून घेणार आहोत. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हळदी असते आणि हळदीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव असायला हवी असे वाटत असेल तर आपल्या घरातील वस्तू अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. आपण घरामध्ये रोज जो केरकचरा काढतो ज्या झाडूनी तर तो झाडू. आणि दुसरी म्हणजे सुपडी, म्हणजे आपण धान्य वगैरे जे पाकडतो ज्या सुपाने तर ते सूप. आणि तिसरी आहे ते म्हणजे पाटा वरवंटा. म्हणजे पूर्वी बरेच जण या पाटा वरवंटावरतीच पुरण पुरण वाटायचे आणि भाजीसाठी वाटण करायचे तर तो पाटा वरवंटा. असे म्हणतात की माता लक्ष्मी आपल्या घरी येते रात्री आणि आपल्या घरी आल्यानंतर ती आपल्या सुपडीवर बसते, म्हणजे सुपावरती बसते आणि झाडूवरती उभी राहते. त्यामुळे झाडू कधीही उभा करून ठेवू नये आणि पाटा वरवंटावरती आराम करते. त्यामुळेच पाटा वरवंटा कधीही भिंतीला उभा करून ठेवू नये.
आणि या घरातील तीन वस्तू आहेत तर त्या आपल्याला तिन्ही वस्तू नेहमी स्वच्छ ठेवायच्यात. तसेच या तिन्ही वस्तूंना आपल्याला हळद आणि कुंकू लावायचे, म्हणजेच काय तर त्यांना मान सन्मान आपल्याला द्यायचा आहे. असं केल्यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावरती खुश होते आणि आपल्या जीवनात नेहमी पैसा येऊ लागतो. आणि यानंतर आता आपल्याला तव्यासंदर्भात एक उपाय करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरी तूप हे असते आणि हे तूप आपल्याला गाईचं असेल तरी चालेल किंवा म्हशीचं जरी असेल तरी चालेल. तर त्यानंतर आपल्याला या तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि हे मिश्रण एकजीव करायचं आणि नंतर आपल्याला हे केलेलं एकजीव केलेलं मिश्रण आहे तर ते आपल्याला या तव्याला लावायचं आहे. ज्या घरामध्ये नेहमी तूप असते अशा घरामध्ये माता महालक्ष्मी नेहमी वास्तव्य करत असते. आणि आपल्या घरातील गृहिणी जेव्हा स्वयंपाक बनवणार असेल तेव्हा अशा वेळी तव्याला आपल्याला तीन टिक्के लावायचे. तीन टिक्के लावल्यानंतर आपल्याला तवा व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे काही पदार्थ बनवू त्या पदार्थामध्ये तुपाचा स्वाद येईल. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जर तुम्ही मांसाहार पदार्थ बनवत असाल तर अशा वेळी हा उपाय करायचा नाही. आणि तुम्ही जर का हा उपाय केला तर याचे चुकीचे परिणाम तुम्हाला भोगायला लागू शकतात. अशा प्रकारे जर आपण हा उपाय नेहमी केला व आपल्या तव्याला हळद आणि तुपाचा टिक्का लावला तर यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरातील जे सदस्य अन्नपदार्थ सेवन करतील त्यांना नेहमी जीवनामध्ये सुखशांती लाभेल, त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक वाढ होऊ लागेल. तर तुम्ही देखील हा उपाय नियमितपणे करून बघा, म्हणजे तुमच्या घरी पैसा येईल आणि घरात येणारा पैसा हा टिकून राहील, घरामध्ये सुख शांती वैभव नांदेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.